हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि नवन्या खूप दिवसाने स्कूलला गेली. खूप म्हणजे ती लास्ट टाइम ना मला वाटतं गेल्या सोमवारी एक दिवस गेली होती ह्या पूर्ण महिन्यात, कारण ती गुरुवार एक तारखेपासून तर आजारीच होती. मग ते दोन तीन दिवस गेले, सोमवारी ती स्कूलला गेली, परत मंगळवारपासून तिची तब्येत जी आहे ती बिघडली, त्यामुळे ती जवळपास एक दहा दिवसानंतर स्कूलला जाते. जाताना थोडंसं नाटक करत होती. टिफिनला पोहे मागितले होते तर ते पोहे केले, त्याचाच मी नाश्ता केला. यांच्या डब्याला शिमला मिरचीची भाजी आणि चपाती दिली होती, तर ते आम्हाला दुपारी जेवायला होईल. तर बाहेर ऊन वगैरे तर प्रचंड पडतं आणि प्रचंड गरम होतं, कारण श्रावण महिना चालू आहे, तर मध्येच ऊन, मध्येच आभाळ, मध्येच पावसाच्या सरी, असं सगळं चालू असतं. आणि हो, ते जे पक्षी आहेत ना त्यांना मी शोधलं की काय काय म्हणतात हे माहिती नव्हतं, तर मी शोधलं त्यांना काय म्हणतात, तर त्यांचं नाव मुनिया असं आहे. मी जे शोधलं त्याच्यावर, जर तुम्हाला माहिती असेल त्यांचं वेगळं काय नाव आहे तर ते मला सांगा. मी पुढे एक त्यांची छोटीशी क्लिप टाकते. ते एवढे मेहनत करतायत ना त्यांच्या घरासाठी, जसं आपण आपल्या घरासाठी मेहनत करत असतो, फक्त फरक एवढाच आहे की त्यांना काडी काडी गोळा करावी लागते. आपणही काडी काडी गोळा करतो, पण ती पैशाच्या स्वरूपात आपण थोडं थोडं पैसे जमवतो, कुठून गोळा करतो, लोन, ह्या सगळ्या गोष्टींनी आपलं घर उभं राहतं. तसंच यांचं देखील घर असंच उभं राहतं, अगदी काडी काडी करून. फक्त त्यांना ते जे रिअल गवत वगैरे लागतं आणि आपल्याला पैसे लागतात, पण दोन्हीही अगदी काडी काडी करूनच जमवलेलं असतं. तर ते पाहताना इतकं शांत वाटतं ना, म्हणजे त्यांचं ते काम पाहताना एक जण जातं काड्या घेऊन येतं, एक जण व्यवस्थित लावतं, मग एक जातं, असं त्यांचं मस्त असं चालू असतं. तर मी कितीतरी वेळा ते बघण्यात असा वेळ जातो माझा, की अगदी शांतता असेल ना सकाळचं बघायला तर ते फार मस्त वाटतं की त्यांची आपली मेहनत चालू असते, शांतता खूप भारी वाटतं. तर तुम्ही देखील ते जे आहे ना ते पाहून घ्या.
तर हो, माझं ना थोडंसं काम चालू होतं किचनमध्ये, किचन आवरून घेतलं आणि त्यानंतर एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे माझा जो हा मसाल्याचा डब्बा आहे ना तो मी क्लीन करून घेतला. अगदी छोटासा आहे माझा हा डब्बा, फार मोठा नाही आहे, दाखवते. हा असा आहे, पण मला याच्यात नेहमी मसाले लागतात. ते म्हणजे काय होतं, बऱ्याच जणांना मसाल्याच्या डब्यात मसाले नाही ठेवत फारसे, कारण हिरव्या मिरच्या त्यांच्याकडे जास्ती वापरल्या जातात. म्हणजे माझ्या सासूबाईंकडे तरी असं आहे की ते त्यात फक्त थोडीशी हळद, जिरे, मोहरी एवढंच ठेवतात, बाकीचे कुठलेच मसाले ठेवत नाही. कारण आमच्या तिकडे घरी जास्ती मसाल्याच्या भाज्या होत नाहीत, हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या जास्ती होतात. आणि जरी मसाले वापरले तरी ते फक्त कांदा लसूण आपलं आणि लाल तिखट हे दोनच मसाले वापरतात. पण मला थोडेसे मसाले वगैरे आवडतात, कारण टेस्ट छान लागते मग प्रत्येक भाजीची वेगळी अशी. आणि मला प्रत्येक भाज्यांची एक वेगळी टेस्ट हवी असते, म्हणजे एक सेमच नाही आवडत, म्हणजे काही भाज्यांमध्ये वेगळं. आणि मेन जो भाज्यांचं जे मूळ टेस्ट आहे ना ती बिघडली नाही पाहिजे. बऱ्याचशा वेळेस काय होतं, म्हणजे गावाकडे तरी असंच करतात की हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण मस्त असं वाटतात, भाजी कुठलीही घ्या ती मस्त चिरतात, म्हणजे ज्या फळभाज्या आहेत त्या, आणि त्याची तशी ती भाजी बनवतात, म्हणजे ते पेस्ट टाकून. तर ते एक शेंगदाण्याचं पिठलं कसं असतं त्या टाईप, पण मग त्याला जी मूळ भाजीची टेस्ट आहे ना ती लागतच नाही. पण मला तसं नाही आवडत, मला मूळ भाजीची टेस्ट ही तशीच हवी असते. त्यामुळं माझे प्रयत्न असतात की मी स्पेसिफिक म्हणजे काही काही जे मसाले आहेत ते मी काही काही भाज्यांना घालते, आणि जी भाजी आपण फळभाजी घालतो तर त्याची क्वांटिटी मी जास्ती टाकते, फोडी वगैरे चिरून, म्हणजे त्याची जी प्रॉपर चव आहे ना ती भाजीमध्ये येते. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, तर माझी थोडीशी वेगळी आहे, कारण मला रिअल भाजीची टेस्ट ही हवी असते, ना की फक्त तो मसाला किंवा ते वाटण लागेल असं नाही. तर आणि हो, जर तुम्ही जर अगदी बारकाईने टेस्ट केलं ना तर प्रत्येक भाजीची टेस्ट वेगळी लागते. जर भाजीचं क म्हणजे काय होतं, बऱ्याच ठिकाणी गावाकडे माणसं जास्ती असतात आणि भाजी थोडी असते, म्हणजे जी आपण घेतो फळभाजी, मग त्याचे पीस करून त्याची जी पातळ भाजी जास्ती बनवली जाते, मग ते फोडी कमी असल्या ना भाज्यांमध्ये की त्याची प्रॉपर टेस्ट लागत नाही. तर माझी शक्यतो मी तर कोरड्या भाज्या करते जास्ती करून, ज्याने भाजीची टेस्ट अप्रतिम लागते आणि प्रत्येक भाजीची वेगळी चव लागते. तर मसाल्याचा डबा खूप खूप दिवस झाले धुवायचा होता, तो क्लीनच केला जात नव्हता. तर सगळे मसाले मग मी आत्तामध्ये काय करत होते, मसाले संपले तरी त्यात टाकत नव्हते, कारण मी म्हटले पूर्ण क्लीन व्यवस्थित करूयात, सगळे वाटीतले मसाले संपतील त्यानंतर मग ते क्लीन करूयात आणि मग भरूयात. त्याच्यामुळे माझं खूप दिवसाचं असंच चालू होतं.
एकदा याच्यात सगळं भरलं ना की त्रास होत नाही, प्रत्येक गोष्टी काढा वगैरे. माझं काय होतं, जिऱ्याची बरणी घ्या, मोहरीची बरणी घ्या, मसाले घ्या, हे करण्यापेक्षा एकदाच याच्यात भरलं की एकदा एवढाच डब्बा सकाळी बाहेर काढला स्वयंपाक करताना की काम होतं. तर मी कुठले कुठले मसाले माझ्या मसाल्याच्या डब्यात ठेवते हे तुम्हाला आज दाखवणार आहे. ते मी माझा जो मसाल्यांचा डब्बा आहे तो छान असा स्वच्छ धुवून व्यवस्थित वाळवून घेतला आहे. त्यात थोडंही पाणी ठेवलं नाही, पाणी वगैरे जर राहिलं तर मसाले खराब होतात, म्हणजे ओलसर याने, त्यामुळं मग मी ते व्यवस्थित क्लीन करून घेतलं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात पहिले मी मोहरी भरते. मी मोहरी आणि जिरे अशी गोष्ट आहे ना, माझ्या घरात कितीही असेल तरी मी किराणा भरताना ॲटलिस्ट शंभर ग्रॅम तरी घरात आणून ठेवते. कारण कधी कधी चुकून जर हे विसरलं ना आणायचं तर ऐनवेळेस फार हे होतं. कारण मला मोहरी आणि जिरे प्रत्येक भाजीत तडका द्यायला फार आवडतात, त्यामुळे मी ह्या दोन गोष्टी घरात ठेवते म्हणजे ठेवतेच. तर मी व्यवस्थित असे मोहरी भरून घेतली एका वाटीत आणि एका वाटीत व्यवस्थित असे जिरे भरून घेतले. तर या दोन गोष्टी लागतातच आपल्याला काही झालं तरी, म्हणजे मला तरी लागतातच. आणि त्यानंतर मी जे सगळे मसाल्यांचे पॅकेट फोडलेले असतात ना ते एका डब्यात ठेवते. तर हळद आधीची शिल्लक होती ती मी एका वाटीत काढली होती आपल्या, ती सगळ्यात आधी टाकली. आणि त्यानंतर मग मी जी बाकीची हळद आहे ती वाटीत व्यवस्थित भरून घेते. मी सगळे मसाले असे भरून ठेवते ना तर बऱ्याचशा वेळेस ते सांडले जातात, जास्ती गच्च भरलेले असतात तेव्हा. तर तोही डब्बा ॲटलिस्ट मला एक पंधरा दिवसात ना व्यवस्थित असा क्लीन करावा लागतो. तर आम्ही फार जास्ती तिखट खात नाही, तर त्यामुळे मी बेडगी मिरची वापरते. आणि माझ्याकडे लाल तिखट पण आहे, पण ते मी खूप कमी वापरते. म्हणजे मी एक पॅकेट आणलं तर ते मला सहा सहा महिने जातं. पण बेडगी मिरची लागते कारण त्याने टेस्टही अप्रतिम येते आणि कलरही छान येतो. आणि कसं आहे, जेव्हा तुम्ही मसाल्यांच्या भाज्या बनवत असाल ना तर त्यात थोडीशी बेडगी मिरची वापरा, त्याने मसाले आहेत ना बाधत नाहीत. तर हे बघा इथे मी दाखवते की माझ्याकडे मिरची पावडर देखील आहे, पण ती मी काढत नाही मसाल्याच्या डब्यात, कारण तेवढं तिखट आम्ही खात नाही फारसं. त्यानंतर हे आहे धनेजिरे पावडर. मी डीमार्टमधून हे जे मिक्स धनेजिरे पावडर मिळतात ना ते आणून ठेवते. वेगळे धनेजिरे पावडर वेगवेगळं असं आणत नाही, मिक्सच आणते. तर तेही मला लागतं. त्याबरोबर ना इथे मी जे कांदा लसूण मसाला आहे ना तो एक्सपायर झाला आहे, त्यामुळं मी यातला घेणार नाही आहे, मी दुसरा काढणार आहे. माझ्याकडे दुसरा एक पॅकेट अगदी थोडासा राहिला आहे मसाला, म्हणजे ह्या महिन्यात तो एक्सपायर होईल, पण म्हटलं ठीक आहे नको तो वापरायलाच नको, कारण जर जास्ती दिवस तो मसाला गेला तर माझ्या नंतर लक्षात नाही राहायचं आणि मी तो तसाच वापरेल, म्हणून मी तो बाजूला काढून टाकला. तर मी एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला आणला आहे, तर तो काढला आणि मी एक गोष्ट तुम्हाला दाखवेल पुढे.
तर त्यानंतर आहे माझा गोडा मसाला. तर मी शक्यतो सब्जी मसाला वापरत असते, पण ह्यावेळेस थोडासा चेंज म्हणून गोडा मसाला देखील आणला आहे. तर मी तेच तुम्हाला इथे दाखवते. मी सब्जी मसाला वापरते शक्यतो, पण गोडा मसाल्यानी ना काही भाज्यांना खूप छान टेस्ट येते. तर म्हटलं ठीक आहे, थोडा दिवस हे वापरत जाईल, थोडा दिवस सब्जी मसाला वापरत जाईल म्हणून घेऊन आले. कारण त्या सब्जी मसाला जो आहे त्याला वर्षभराची एक्सपायरी डेट असते, त्यामुळे ते आरामात राहील बरेचसे दिवस. तर म्हटलं ठीक आहे, आता ह्यावेळेस मी आधी सब्जी मसाला वापरला होता, ते ह्यावेळेस गोडा मसाला वापरूयात. आणि त्याचं ते पॅकेट मी फोडलं आणि ते भरून घेते. आणि कधीकधी मी परत एकदा सांगते, गोडा मसाल्याच्या ऐवजी मी एव्हरेस्टचा जो सब्जी मसाला ना तो वापरते. तर इथे मी हे दोन्ही कांदा लसूण दाखवते, ते यासाठी की मला एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला फार आवडतो अंबारीच्या म्हणजे सुहानाच्या कांदा लसूणपेक्षा. आणि इथे माझे डबे छान असे भरून झालेत, मस्त वाटतं, असं कलरफुल दिसतो ना मसाल्याचा डब्बा आपला, तेव्हा खूप भारी वाटतं. कारण मला कलरफुल भाज्या देखील आवडतात आणि कलरफुल मसाल्याचा डब्बा असेल तर अजून छान वाटतं ते बघताना. तर तुम्ही ते पाहू शकता की हे किती छान असं कलरफुल दिसतंय ते.
तर अशा पद्धतीने असतो माझा मसाल्याचा डब्बा. तुम्ही जर पाहिलं असेल ना तर माझ्या मी सगळ्या मसाल्याच्या ह्याच्यात चमचे ठेवते, म्हणजे प्रत्येक वाटीत, पण जिरे आणि मोहरीमध्ये नाही ठेवत. त्याचं कारण असं की मला ह्या दोन गोष्टी आहेत ना ते हाताने टाकायला फार आवडतं. मी जिरे आणि मोहरीमध्ये कधीच चमचा ठेवत नाही, कारण त्या द दोन गोष्टी आहेत ना त्या मला त्या मला हाताने टाकायला फार आवडतात. म्हणजे चमच्याने असं वाटतही नाही टाकलंय तर फील पण नाही आहे, पण जेव्हा हाताने टाकतो ना तेव्हा खूप भारी वाटतं. तर कोणाकोणाला अशी सवय असेल तर मला ही अशी आहे, जे प्रत्येकाला स्वयंपाक करताना काही वेगळ्या गोष्टी आवडतात. मीठ मीठ मी शक्यतो हाताने नाही टाकत, ते चमच्याने टाकते. काही जणांना मीठ हाताने टाकल्याशिवाय अंदाज येत नाही, तर असं प्रत्येकाचं असतं. तर असा माझा हा छोटासा मसाल्याचा डब्बा. मी हा मसाले असंच भरून ठेवते, कारण मला हे सगळे मसाले लागतात. बाकीचे जे मसाले असतात ना, पावभाजी मसाला, छोले मसाला, सांबार मसाला, चिकन मटन मसाले किंवा इतर जे आपले दुसरे मसाले आपण आणतो, तर ते मी फ्रीजमध्ये ठेवते, ह्या डब्यात ठेवत नाही, कारण ते सहसा एवढे लागत नाही. आपण ज्या रोजच्या भाज्या करतो त्याला मला एवढेच मसाले लागतात. रोजच मसाल्याची भाजी होईल असं नाही, कधी कधी फक्त हिरव्या मिरचीची होते, कधी वाटणाची होते, तर मग ते सगळं वेगळं वेगळं असतं. पण हे जे मसाले आहेत हे माझे बेसिक मसाले आहेत, हे नेहमी मला लागतात. असा आहे काहीसा माझा मसाल्यांचा डब्बा. मला तर कधी कधी वाटतं ना अजून एक मसाल्यांचा डब्बा आणावा आणि त्यात हे जे आपले खडे मसाले असतात ना ते देखील त्यात ठेवावे. पण होतं काय माहिती आहे का, हे जे खडे मसाले आहेत ना ते आपण मी वेगळ्या वेगळ्या बरण्यात ठेवलेले, ते जर एकत्र ठेवले ना तर प्रत्येकाचा वास असा डिफरंट राहत नाही, सगळा याचा त्याचा वास याला त्याला लागेल आणि जी प्रॉपर टेस्ट यायला पाहिजे ती येणार नाही. असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.